Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. संयम हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. हा विचार होता डॉक्टर APJ Abdul Kalam, जे भारताचे माजी राष्ट्रपती होते. विचारधन या सत्रातून आपण एक चांगला विचार ऐकत असतो. यामागचं कारण इतकंच की त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी. विचारधन या सत्रानंतर आपण ऐकत असतो dinvishesh हे सत्र. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचे. म्हणूनच कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा. आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवसरात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर मग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशी आपल्या रेडिओ MPSC गुरुच्या dinvishesh या सत्रात. जाणून घेऊया आजच्या म्हणजे 17 जूनच्या दिवसाची विशेष गोष्ट. मित्रांनो, आज आहे 17 जून. हा दिवस जागतिक वाळवंटीकरण व दुष्काळ विरोधी दिन आहे. गेल्या काही वर्षांपासून आपले हवामान हे सतत बदलत चालले आहे. तसंच जैवविविधतेचा ऱ्हास, याचबरोबर वाळवंटी आणि अर्धदुष्काळी क्षेत्रांची वाढ ही देखील पृथ्वीच्या दृष्टीने चिंतेची बाब बनत चालली आहे. यावर काही उपाययोजना म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने योजना आखणं सुरू केलं आहे. या संबंधीचा ठराव 1992 साली ब्राझील देशातील अर्थ समिटमध्ये घेण्यात आला होता. चला तर मग यानंतर जाणून घेऊया आजच्याच दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. 1799 साली फ्रान्स सम्राट नेपोलियन बोनापार्ट यांनी इटली हा देश आपल्या साम्राज्यात सामावून घेतला होता. आजच्याच दिवशी सन 1917 साली राष्ट्रपिता महात्मा गांधी गुजरातमधील साबरमती आश्रमात राहत असताना त्यांनी हृदयकुंज इथे आपलं निवासस्थान तयार केलं. आजच्याच दिवशी सन 1929 साली सोव्हिएत संघाने चीनबरोबर असणारे आपले राजनैतिक संबंध संपुष्टात आणले. 1967 साली चीनने पहिल्या हायड्रोजन बॉम्बचा स्फोट घडवून आणला होता.
हायड्रोजन बॉम्ब म्हणजेच थर्मोन्यूक्लिअर बॉम्ब. यामध्ये अणुभंजनाऐवजी अणुसंमिलनाची म्हणजेच न्यूक्लिअर फ्युजनची अभिक्रिया घडवली जाते. हायड्रोजनच्या ड्युटेरियम किंवा ट्रिटियम या हलक्या समस्थानिकांच्या अणूंवर प्रचंड दबाव देऊन त्यांचे मिलन घडवून आणले जाते. त्यातून हेलियमसारख्या तुलनेने जड मूलद्रव्याचे रेणू घडतात. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा बाहेर पडते. त्यामुळे हायड्रोजन बॉम्ब तितक्याच क्षमतेच्या अणुबॉम्बपेक्षा किमान तिप्पट विध्वंसक असतात. यात प्राथमिक स्फोट अणुबॉम्बसारखा होतो आणि नंतर त्याच्या प्रभावाने अणुसंमिलन घडून येते. जर हायड्रोजन बॉम्बचा स्फोट झाला तर त्यातून प्रचंड उष्णता, अतिशय प्रखर प्रकाश आणि संपूर्ण जीवसृष्टीला अनेक दशके घातक ठरू शकणारी प्रारणे यांची लाट आसमंतात पसरते. प्रचंड उष्णतेमुळे सर्वत्र आगी लागतात. तसेच निर्माण होणाऱ्या आघात तरंगांमुळे इमारतींची पडझड होते आणि सर्व प्रदेश बेचिराख होतात. यावरून हायड्रोजन बॉम्ब हे किती भयंकर आहेत आणि त्यांची तीव्रता काय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. चला तर मग मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. आजच्याच दिवशी सन 1991 साली भारत देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार बहाल करण्यात आला होता. सन 2008 साली भारत देशात हलके लढाऊ विमान तेजसचे बँगलोर शहरात यशस्वीपणे परीक्षण घेण्यात आले होते. आजच्याच दिवशी सन 2012 साली भारतीय बॅडमिंटनपटू सायना नेहवाल यांनी इंडोनेशिया ओपन ही स्पर्धा तिसऱ्यांदा जिंकली. या होत्या काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. यानंतर आज ज्या व्यक्तींचे जन्मदिन आहे त्यांच्याविषयीची माहिती घेऊया. आजच्याच दिवशी 1239 साली इंग्लंडचे राजा एडवर्ड यांचा जन्म झाला. 1867 साली लघुलेखक, शॉर्टहँड पद्धतीचे जनक, शिक्षक, प्रकाशक, मानवतावादी ग्रीक नागरिक जॉन रॉबर्ट ग्रेग यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1887 साली प्रख्यात भारतीय राजकारणी, मध्य प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय गृहमंत्री आणि केंद्रीय संरक्षण मंत्री तसंच पश्चिम बंगाल व ओरिसा राज्याचे माजी राज्यपाल कैलाशनाथ काटजू यांचा जन्म झाला. सन 1903 साली प्रसिद्ध भारतीय स्वातंत्र्य सेनानी, साहित्यकार तथा चित्रपट निर्माता ज्योती प्रसाद आगरवाला यांचा जन्म झाला.
सन 1920 साली नोबेल पारितोषिक विजेता फ्रान्स जीवशास्त्रज्ञ फ्रेंकोइस जेकब यांचा जन्म झाला. सन 1973 साली पद्मश्री व पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय टेनिसपटू लिएंडर पेस यांचा जन्म झाला. सन 1980 साली महान अमेरिकन व्यावसायिक टेनिसपटू व्हीनस विल्यम्स यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1981 साली दिग्गज ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू शेन वॉटसन यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, हे होते 17 जून या दिवसाचे विशेष व्यक्तींचे जन्मदिवस. या सगळ्यांना रेडिओ MPSC गुरुकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया 17 जून या दिवशी निधन पावणाऱ्या व्यक्तींविषयीची माहिती. अशा काही व्यक्ती ज्यांनी उल्लेखनीय काम करून इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलं आहे. चला तर मग जाणून घेऊया अशा व्यक्तींची माहिती. आजच्याच दिवशी 1631 साली मुघल सम्राट शहाजहां यांच्या प्रिय पत्नी मुमताज महल यांचं निधन झालं होतं. 1674 साली सिंदखेड प्रांताचे प्रधान लखुजीराव जाधव यांची कन्या व शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी राजमाता जिजाबाई यांचं निधन झालं. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या त्या आई होत्या. इसवी सन 1839 साली ब्रिटिशकालीन भारताचे 14वे गव्हर्नर लॉर्ड विल्यम बँटिक यांचं निधन झालं. 1865 साली ब्रिटिशकालीन भारतातील British governor general Lord Canning यांचं आजच्याच दिवशी 17 जूनला निधन झालं होतं. 1895 साली महाराष्ट्रीयन थोर भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ तसंच लोकमान्य टिळक यांच्या केसरी वृत्तपत्राचे संपादक गोपाळ गणेश आगरकर यांचं निधन झालं. सन 1928 साली महान भारतीय स्वतंत्रता संग्राम सेनानी, सामाजिक कार्यकर्ता व साहित्यकार गोपबंधू दास यांचं निधन झालं. सन 1965 साली भारतीय अभिनेते राजवंश उर्फ मोतीलाल यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 1996 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तिसरे सरसंघचालक मधुकर दत्तात्रय देवरस यांचं निधन झालं. सन 2004 साली प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर इंदुमती परीख यांचं निधन झालं. मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त रेडिओ MPSC गुरुकडून विनम्र अभिवादन. ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आपलं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही रेडिओ MPSC Guru Google play स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि आमचे इतरही सत्र ऐकू शकता. आणि सोबतच dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील ऐकू शकता किंवा पाहू शकता. याचबरोबर Anchor FM, Spotify music app आणि गुगल पॉडकास्टवर देखील radio MPSC Guru podcast available आहे. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वपूर्ण घटनांची माहिती. ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.